सगळं काही केलं, पण त्यांना सुख समाधान लागतच नव्हतं. म्हणून मग आम्ही घरी विचार केला सगळ्या मिळून की माझे भासरे म्हणे की मार्गात यायचं की नाही. मग आम्ही सगळ्यांनी विचार केला की हो, मार्गात यायचं आहे यांना, मामाजी जर तब्येत ठीक होत असेल तर. तर ठीक आहे म्हटलं, सगळ्यांनीच आम्ही मार्ग घेतला आणि कार्य हे ते आम्ही करत गेलो. आणि तसेच मग आम्ही आता ह्या बबन काकाजी त्यांच्याकडून आमचे कार्य होते, ते मरण पावलेत. मग त्यांच्यानंतर आम्ही कारकर काकाजीकडे गेलो, त्यांनी आम्हाला मार्ग दिले, कार्य देण्याचे हे केले, कार्य साधे करत गेलो आम्ही. त्याच्यानंतर मग त्यांनी राजीनामा दिला. मग ह्या काकाजीकडे आम्ही गेलो, यांच्याकडून मग कार्य घेतले. मग काही दिवस आम्ही तीनचे कार्य केले, त्याच्यानंतर मग आम्ही कार्य काही करत गेलो नाही. मग माझ्या नंदेकडे आम्ही सेवक संक्रांतीचा कार्यक्रम होता, तर मग तिथं गेलो. तर मग काकाजी म्हणे, तुम्ही तागी नाही होत काय नाही, 12 वर्षे झाले, तर मग ताग केव्हा घ्यायचा का? मग असेच आम्ही पुन्हा मग यांच्याकडे गेले, पाठवलं मी माझ्या सासूनी, जा म्हणते कार्य घ्यायचे आहे तर म्हणते. तर काकाजीकडे गेले, काकाजी म्हणते मी तुम्हाला कार्य देत नाही म्हणते. काहून? तर तुम्ही कार्य घडवत घेत नाही आणि काय नाही म्हणते. मग घरी आले, मग यांनी म्हणले की एवढ्या एवढ्या दिवसाचे कार्य कर, मग मी ताग. मग घरी आले, ताग घ्या म्हणते म्हणे, तर कसं म्हणे, मग माझी सासू म्हणे घेऊन घ्यायचे म्हणे. तर मग आम्ही घेतले आणि आमचे तागं चांगले पार पडले. कारण की कोणी म्हणते तागात हे नाही करत, ते आम्ही सगळे चांगल्या नियमाने वागले तर काहीच नाही. मला पण BP आणि कोलेस्ट्रॉल या गोळ्या खात होत्या, पण माझ्या सासूले होतं, माझ्या सासूले करा म्हटलं, त्या नाही म्हणे. तर आम्ही केले, पण इतुसा काटा की काहीच ऋतू देत नाही भगवंत, आपल्या पाठीशीच राहते. मी 1 महिना 42 दिवस नाही गोळ्या खाल्ल्या तरी मला काही वाटत नव्हतं. फक्त एक दिवस थोडीशी माझी BP वाढल्यासारखी वाटेत. मी काकाजीला फोन केला, काकाजी म्हणलं मला असं असं वाटते. तर म्हणते तू म्हणते बाई म्हणते काही नाही, भगवंताचं तीर्थ कर ना हे कर म्हणते. मी तीर्थ करून पेलं तर मला काहीच नाही वाटलं, 5 मिनिटातच मला बरं वाटलं. मी सकाळीच आमच्या शेतामध्ये चणा पण होता, चणा घेऊन पण आम्ही बायांले जाऊ मी सकाळी, तर थोडीशी जेवली तरी असं वाटे की भूक लागलीच नाही, लागतच नव्हती. त्या कार्यामध्ये काहीच नाही वाटत होतं. तर असे दुःख कधीच येऊ देत नाही भगवंत तागामध्ये, की चांगले पार पडले आणि सगळं सुख स्वरूप आहे. आणि माझ्या सासूला पण असं मधामध्ये तब्येत बैकून गेली बरसातीमध्ये, त्यांना अटॅकचं हे आलं, तर त्यांनी सांगितलं पण नाही दवाखाना केला. मग डॉक्टरनी म्हणलं काय आणले नागपूरला न्या, तिथं नेलं. मग माझ्या सासूनी योग मागला, मी पण योग मागला की बाबा तुझ्यावरच आहे सगळं काय, तू बरं करून येऊ. आज त्यांची तब्येत ठीक आहे आणि सगळं सुख समाधान आहे आम्हाला. नमस्कार.